Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली खूप खास अशी रेसिपी होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण काय रेसिपी आहे पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पातळ पोह्यांची मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी ही चकली बनवणार आहोत. अगदी झटकीपट, न चिकवता न वाफवता अगदी अशा या झटकीपट होणाऱ्या चकल्या आपण लगेच करणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेणार आहोत. तर तुम्हा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खास आपण हे पाडव्यासाठी बनवतोय आणि पाडव्यासाठी आपलं ऑलरेडी बनवून पण झालेलं आहे. तर पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच आहे पाडव्याचं मस्त आपलं इथे जेवण तयार, श्रीखंड, इथे आहे चपाती, भाजी, वरण भात, भजी असा आपला बेत आहे पाडव्याचा. तर तुम्हा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण झटकीपट पातळ पोह्यांच्या चकल्या बनवणार आहोत. तर इथे मी चाळण घेतलेली आहे आणि आता हे पहा, तर पोहे पाहू शकता तुम्ही, हे पातळ पोहा आहे. तर असे पोहे घ्यायचे आहेत आणि आता आपण 1 ते 2 वाटी असं घेऊन आपण भिजवून घेऊया. तर इथे मी 2 वाट्या मोठ्या अशा म्हणजे पाव किलो असे मी हे पातळ पोहे घेतलेत, पाव किलो तर आहेतच. तर आपण आता काय करणार आहोत, तर हे भिजवून घेणार आहोत. हे पहा, एकदाच भिजवून घ्यायचे आणि 5 मिनटं ठेवून द्यायचे. तर हे पहा, इथे पाहू शकता सगळं पाणी मी ह्याच्यातलं नितळून काढलेले आहे. हे पहा, आता आपण हे असंच ठेवून देणार आहे 10 मिनटं असंच, जेणेकरून ते छान असं आपण मळून घेणार आहोत. तर एक 10 मिनटं असंच असू द्या. इथे पाहू शकता एक 10 मिनटांनी आपलं छान असं हे मुरलेलं आहे, छान असं भिजलेलं आहे. तर पाहू शकता पोहे छान असा पातळ पोहा भिजलेला आहे. तर आपण काय करणार आहोत, आता हाताने चुरडून घ्यायचे असा. हे पहा, हाताने पूर्ण असा चुरडून घ्यायचे. आणि ही चाळण आहे, तर इथे मी एक बाउल घेतलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवले आणि एक वाटी घ्यायची आहे. आणि वाटीच्या साहाय्याने आपण हे बारीक चाळणीच्या साहाय्याने चाळणीमध्ये छान असं बारीक करून घेणार आहोत. शकता वाटीच्या साहाय्याने मी सर्व असं इथे बारीक करून घेतले. जसे आपण डाळ बारीक करतो तशा प्रकारे हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे छान असं मळून घ्यायचे.
हाताच्या साहाय्याने. हे पहा, छान असं मळून एक अर्धा तास आपण असंच ठेवून देणार आहोत, रेस्टसाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपल्या चकल्या छान अशा वळल्या जातील आणि छान अशा येतील. तर एक 5 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. ह्याच्यावरती आपण असंच झाकून ठेवून देऊया आणि 5 मिनिटांना आपण करायला घेऊया. तर इथे पहा, आपलं छान असं हे रेस्ट झालेलं आहे. तर आपण काय करायचं, हे बाजूला ठेवूया आणि आता हाताला थोडंसं तेल लावून आपण हा गोळा छान असा मी फेटून घेतलेला आहे अगोदर. आणि आता आपण इथे सोयऱ्या घेतलेला आहे, त्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. आतमधून असं तेल लावून घ्यायचे. आणि हे पहा, आणि इथे मी ताट घेतले, ताटाला सुद्धा तेल लावलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, हा जो गोळा आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे सोयऱ्यामध्ये. तर मी जास्त काही 2 वाटीचंच आपण घातलेलं आहे, त्यामुळे एकच छान असा गोळा झालेला आहे. आणि असं करत आपण हा सोयऱ्या सगळा भरून घ्यायचा आहे. तर हे आपण भरून घेतले सगळं. तर आपण आता हे करून घेऊया. तर इथे पाहू शकता आपण पूर्ण सोयऱ्या असा भरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी फक्त थोडंसं मीठ टाकलेलं आहे ते मळतानाच, आणि तुम्ही पापडखारसुद्धा टाकू शकता. तर मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान असा हा गोळा तयार झालेला आहे. आणि आता पाहू शकता, आता आपण लावून घेतलेला आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, इथे ताट घेतलेलं आहे मी आणि ताटाला छान असं हे तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण आता पाहू शकता आपली चकली, हे पहा, पाहू शकता अगदी किती सुंदर अशा ह्या चकल्या येतात. ते पहा किती सुंदर अशी चकली आलेली आहे आणि पांढऱ्या शुभ्र अशा ह्या होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व चकल्या घालून घेऊया मस्त अशा ताटामध्ये. इथे पाहू शकता आपलं पूर्ण ताट असं भरून झालेलं आहे आणि एका वाटीमध्ये एवढ्या अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. मी सहज आपलं ट्राय करून पाहावं म्हणून मी ह्या केलेल्या, जास्त काही केलेल्या नाही आहेत. तर एकच ताट आपलं भरलेत, एवढ्या छान अशा चकल्या झालेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा, खूप सुंदर खुसखुशीत अशा ह्या लागतात. तर आता आपण एक दिवस मस्त अशा कडकडीत उन्हात ठेवून देऊया वाळण्यासाठी आणि ह्या लगेच सुकतात.
तर सुकल्यानंतर मी तळूनसुद्धा दाखवणार आहेत. खूप छान अशा फुलतात. तर ही रेसिपी खास पाडव्यासाठी केलेली आहे. तर पाडव्याला म्हटलं अगदी ताजे ताजे असे आपले छान असे उन्हाळी वाळवण करून घेऊया चकल्या. तर मस्त अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर आता आपण कडकडीत उन्हात ठेवून देऊया एक दिवस. ते पहा, आपल्या छान अशा चकल्या सुकलेल्या आहेत. एक दिवसाच्या कडकडीत उन्हात आपल्या छान अशा चकल्या सुकलेल्या आहेत. पाहू शकता, थोड्याशा तुटलेल्या आहेत पण खूप छान अशा झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून पाहणार आहोत कशा होत आहेत. अगदी खमंगन खुसखुशीत ह्या अशा होणार आहेत. तर आपण आता तळून घेऊया, पाहूया कशा झालेल्या आहेत. तर इथे आपले छान असे चकल्या मस्त सुकलेले आहेत. आता आपण ह्या तळून दाखवणार आहे मी, हे पाहू शकता. तर इथे कढई ठेवलेली आहे ऑलरेडी. आणि आता हे पहा, अगदी एवढ्या छान अशा फुलतात ना की बस. हे पहा, आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहेत. एवढंच की थोडंसं तुकडे झालेले आहेत, कारण जास्त कडक उन्हात सुकलेले आहेत. तर हे पाहू शकता, आपण आता ते काढून घेऊ. इथे पाहू शकता, आपल्या मस्त अशा चकल्या छान अशा कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. तर पाडव्यासाठी आपण हे बनवलेलं थोडंसं जास्त कडक उन्हात सुकल्या त्यामुळे थोडे तुकडे झालेत, पण खूप छान असे झालेत, कुरकुरीत झाले. तुम्हाला दाखवते, हे पहा, हे पहा, अगदी खुसखुशीत खमंग अशा झालेल्या आहेत. तर आपण त्यासोबत बघा काय घेतले, पाडव्याचं स्पेशल जेवण, श्रीखंड, चपाती, वरण, भात, भजे आणि बटाट्याची मस्त अशी भाजी आणि त्यासोबत आपल्या मस्त अशा कुरडया म्हणजे चकल्या आहेत. पातळ पोह्याच्या ह्या मस्त अशा चकल्या तोंडी लावायला. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसही. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.